नमस्कार, पुणे फ्रूट मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज आपण पिंपरी चिंचवडमधील मोशी मार्केटमध्ये आहोत. तर आज मोशी मार्केटमधील आपण पालेभाज्यांचे व फळभाज्यांचे बाजारभाव पाहणार आहोत. कांदा पात बघू शकता तुम्ही, कमीत कमी वीस ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये बाजारभाव चालू आहे. सर्व पालेभाज्यांच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. पुदिना बघू शकता, कमीत कमी बारा ते जास्तीत जास्त पंधरा रुपये बाजारभाव चालू आहे. एकदम टॉप क्वालिटी पुदिना आहे, बघू शकता तुम्ही. पुढे पाहू शकता शेपू बघू शकता, कमीत कमी आठ रुपये ते जास्तीत जास्त बारा रुपये बाजारभाव चालू आहे. आवकसुद्धा भरपूर आहे, बघू शकता तुम्ही. ही सुद्धा एकदम टॉप क्वालिटी आहे. पालकच्या दरामध्ये खूप जास्त वाढ झालेली आहे. कमीत कमी तीस ते जास्तीत जास्त पस्तीस चाळीस रुपयेसुद्धा चांगल्या मालाला भाव आहेत. पालकचे दिवस चांगले आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आवकसुद्धा भरपूर प्रमाणात आहे. मेथी पाहू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटी मेथी आहे. कमीत कमी पंधरा ते जास्तीत जास्त वीस रुपये बाजारभाव चालू आहे, बघू शकता तुम्ही. आवकसुद्धा भरपूर प्रमाणात आहे. कोथिंबीरच्या दरामध्ये सुद्धा तेजी पाहायला मिळालेली आहे. कमीत कमी दहा ते जास्तीत जास्त पंधरा सोळा रुपये, चांगले क्वालिटीचे माल वीस रुपयेसुद्धा बाजारभाव चालू आहेत, बघू शकता तुम्ही. पुढे पाहू शकता गवार बघू शकता, गवार सध्या तेजीमध्ये आहे. कमीत कमी नव्वद ते जास्तीत जास्त शंभर रुपये गवारसाठी बाजारभाव चालू आहे, पाहू शकता तुम्ही. बीन्स बघू शकता, बीन्सच्या बाजारात घट झालेली आहे. कमीत कमी साठ ते जास्तीत जास्त सत्तर रुपये बाजारभाव चालू आहे, बघू शकता तुम्ही. पुढे पाहू शकता पांढरे कारले बघू शकता, कमीत कमी पन्नास ते जास्तीत जास्त सत्तर रुपये याच्यासाठी सुद्धा बाजारभाव भेटत आहे. याची डिमांडसुद्धा खूप आहे. पुढे बघू शकता अद्रक बघू शकता, अद्रक सध्या तेजीमध्येच आहे. कमीत कमी शंभर ते जास्तीत जास्त एकशे वीस रुपये बाजारभाव चालू आहे. आवकसुद्धा भरपूर प्रमाणात आहे. पावसामुळे माल थोडेसे ओले येत आहेत, बघू शकता तुम्ही. मिरची बघू शकता, काळी मिरची आहे. कमीत कमी चाळीस ते जास्तीत जास्त सत्तर ऐंशी रुपये याच्यासाठी सुद्धा बाजारभाव चालू आहे. आवकसुद्धा भरपूर प्रमाणात आहे. शिमला मिरची बघू शकता तुम्ही, कमीत कमी पंचेचाळीस ते जास्तीत जास्त साठ रुपये बाजारभाव चालू आहे, पाहू शकता. एकदम टॉप क्वालिटी शिमला मिरची आहे, बघू शकता तुम्ही. आवकसुद्धा भरपूर प्रमाणात आहे. गाजर बघू शकता, गाजर सुद्धा सध्या तेजीमध्ये आहे मोशी मार्केटमध्ये. कमीत कमी सहाशे ते जास्तीत जास्त साडेसहाशे रुपये प्रति कॅरी बॅगसाठी बाजारभाव चालू आहे. हिरवे कारले बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी आहे. कमीत कमी साठ ते जास्तीत जास्त सत्तर रुपये याच्यासाठी सुद्धा बाजारभाव भेटत आहे. कारल्यांची आवक सध्या कमी आहे, बघू शकता तुम्ही. सध्या वांग्यांनी जास्तच भाव खाल्लेला आहे. जास्तीत जास्त सत्तर रुपये ते ऐंशी रुपये बाजारभाव चालू आहे. वांग्यांची आवकसुद्धा खूप आहे, तरीसुद्धा बाजारभाव चढीच आहेत, बघू शकता तुम्ही. एकदम टॉप क्वालिटी आहे. टोमॅटो पाहू शकता, टोमॅटोची आवकसुद्धा भरपूर आहे, पण आज पुणे मार्केट बंद असल्यामुळे इथे थोडेसे बाजारभाव वाढलेले आहेत. कमीत कमी पंचवीस ते जास्तीत जास्त तीस रुपये बाजारभाव चालू आहे. पाहू शकता तुम्ही, कालच्यापेक्षा थोडेसे बाजारभाव वाढलेले आहेत. दोडका बघू शकता, कमीत कमी चाळीस ते जास्तीत जास्त पन्नास पंचावन्न रुपये याच्यासाठी सुद्धा बाजारभाव भेटत आहे. पाहू शकता तुम्ही, आवकसुद्धा भरपूर प्रमाणात आहे. भेंडी बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी भेंडी आहे. कमीत कमी पन्नास ते जास्तीत जास्त पंचावन्न साठ रुपये बाजारभाव भेटत आहे. हलक्यावाल्या भेंड्यांसाठी कमीत कमी तीस चाळीस रुपये बाजारभाव आहे. वालशेंग बघू शकता, एक नंबर वालशेंग आहे. कमीत कमी पन्नास ते जास्तीत जास्त साठ पासष्ट रुपये याच्यासाठी सुद्धा बाजारभाव भेटत आहे. आवकसुद्धा भरपूर आहे. दिलेली माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गरजू शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. धन्यवाद.